सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उन्हाची तीव्रता प्रचंड वाढत असल्यानं नाशिक जिल्ह्यातील धरणसाठा कमी होत आहे. जिल्ह्यातील सर्व चोवीस धरणांमध्ये सध्या बावीस हजार पंच्याहत्तर दशलक्ष घनफूट म्हणजेच केवळ तेहतीस टक्के जलसाठा शिल्लक आहे. माणिकपुंज धरण तर कोरडेठाक झाले आहे, तर अन्य आठ धरणांमध्ये वीस टक्क्यांहून कमी जलसाठा आहे. धरणांचा जिल्हा म्हणून ओळख असणाऱ्या नाशिक जिल्ह्यात एप्रिलच्या प्रारंभापासूनच टंचाईच्या झळा बसत आहेत. आज मितीला ग्रामीण भागात अठ्ठ्याहत्तर टँकर्सच्या माध्यमातून एक्क्याऐंशी गावे आणि एकशे सत्तर वाड्यांना एकशे एकोणसाठ टँकर फेऱ्याद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. मागील पावसाळ्यात समाधानकारक पर्जन्यवृष्टी झाल्यानं धरणांसह लहान मोठे तलाव, बंधारे भरलेले होते. यामुळे पाणी टंचाई फारशी भासणार नसल्याचं वाटत होतं, परंतु मार्चनंतर पारा चढला. अनेक गावात टंचाईचे चटके बसू लागले. एप्रिलमध्ये अनेक दिवस पारा चाळीस अंशाच्या पुढे राहिलाय. एप्रिल अखेरीस धरणांमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा दहा टक्के अधिक जलसाठा आहे. गेल्या वर्षी एप्रिलच्या अखेरीस धरणांमध्ये केवळ पंधरा हजार सव्वीस दशलक्ष घनफूट म्हणजेच बावीस टक्के जलसाठा होता. तर नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात तीन हजार एकशे छत्तीस दशलक्ष घनफूट म्हणजेच पंचावन्न टक्के जलसाठा आहे. या समूहातील काश्यपीत पंच्याहत्तर, गौतमी गोदावरीमध्ये एकशे बहात्तर म्हणजेच नऊ टक्के आणि आळंदी धरणात बावीस टक्के जलसाठा आहे. मागील वर्षी याच काळात गंगापूर धरणामध्ये एक्केचाळीस टक्के जलसाठा होता. तेव्हा पाणी कपातीची गरज महापालिकेनं मांडलेली होती. निवडणूक वर्षात तसा निर्णय घेण्यास राजकीय मंडळींनी विरोध केला. यंदा गेल्या वेळच्या तुलनेत चौदा टक्के अधिक जलसाठा असल्यानं तसा विचार करावा लागणार नसल्याचं सांगितलं जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.